नमस्ते. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामखेड मुले मुली या शाळेमध्ये या शाळेतले शिक्षक श्री शिरीषकुमार कदम सर यांनी या शाळेसाठी बास्केटबॉल कोर्ट उपलब्ध करून दिलेला आहे. खरं म्हणजे मी प्रशासनाच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. ते या शाळेचे माजी विद्यार्थी असून या शाळेसाठी आपण काहीतरी करावं आणि मुलांसाठी चांगल्या प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात, तर खेळाच्या माध्यमातून सुद्धा मुलांचा चांगल्या प्रकारचा विकास व्हावा, त्यांना खेळाची आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी हे बास्केटबॉल कोर्ट जे उपलब्ध करून दिलेलं आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. माझी सर्व पालकांना एक नम्र विनंती आहे की आज आपण आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळांमधून शिक्षण देणं हे अतिशय गरजेचं आहे. सन 2020च्या शैक्षणिक धोरणामध्ये शासनाने सुद्धा मातृभाषेतून शिक्षण द्यावं यासाठी आग्रह धरलेला आहे. आज आपण बघतो की जगामध्ये जे प्रगत देश आहेत त्यामध्ये जपान असेल, फिनलंड असेल, त्याचप्रमाणे कोरिया असेल, या देशांमध्ये सुद्धा मातृभाषेतून शिक्षण दिलं जातं आणि त्यामुळे ते देश आज जगामध्ये प्रगतीपथावर पोचलेले आहेत. आपल्या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांमध्ये सुद्धा आज आपण पाहतो की सगळ्या प्रकारच्या भौतिक सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तज्ज्ञ अशा प्रकारचे शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे मुलांसाठी आवश्यक असलेली पाठ्यपुस्तकं असतील, शालेय पोषण आहार असेल, वेगवेगळ्या प्रकारे क्रीडा साहित्य असेल, खेळाचं साहित्य असेल किंवा अध्यापन साहित्य असेल, हे शासनामार्फत उपलब्ध करून दिलं जातं आणि तज्ज्ञ शिक्षक या ठिकाणी कार्यरत असल्यामुळे मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मराठी शाळांमधून दिलं जातं, उच्च दर्जाचं शिक्षण दिलं जातं. आणि म्हणून सगळ्या पालकांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांचा प्रवेश हा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये घेणं ही आजकाल काळाची गरज निर्माण झालेली आहे. आमच्या मराठी शाळांमध्ये आज आपण पाहतो की नवोदय परीक्षा असेल किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असेल, यासाठी वर्षभर जिल्हा परिषदेच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. विविध प्रकारच्या प्रत्येक महिन्याला चाचण्या घेतल्या जातात आणि शिक्षकसुद्धा सकाळी 9:30 पासून मुलांना मार्गदर्शन करतात. त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा नवोदय परीक्षा असेल यामध्ये जिल्हा परिषदेचे जास्तीत जास्त विद्यार्थी हे गुणवत्तेमध्ये आजपर्यंत आलेले आहेत आणि याही पुढे ते येत राहतील. आणि म्हणून सगळे जे पालक आहेत जामखेड तालुक्यातील सगळ्या पालकांना माझी विनंती आहे की आपण मराठी शाळांमध्ये जर मोफत शिक्षण आपल्याला मिळत असेल तर आपण अवाढव्य असा खर्च करून इतर शाळांमध्ये प्रवेश घेणं हे टाळावं आणि आपल्या मुलांचं सर्वांगीण विकासासाठी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये सर्व पालकांनी प्रवेश घ्यावा असे मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.